डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादनासाठी भडकल गेट परिसरात उसळला भीमसागर. घुमला एकीने जय भीमचा नारा, दणाणला परिसर सारा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्यापुढे नतमस्तक होण्यासाठी भडकल गेट येथे रविवारी लाखोंच्या संख्येने आंबेडकरी अनुयायी जमले होते. कोणी पायी तर कोणी वाहन फेरीने या ठिकाणी येऊन महामानवाला अभिवादन केले. घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भडकल गेट परिसरातील पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी मध्यरात्रीपासूनच आंबेडकरी अनुयायांची वर्दळ सुरू झाली होती. विविध पक्ष, सामाजिक संघटना दुचाकी वाहन फेरीने या ठिकाणी येत अभिवादन करत होते. परिसरात जयंतीच्या शुभेच्छा देणारे, बाबासाहेबांचे विचार असलेले मोठाले लक्ष वेधणारे डिजिटल फ्लेक्स, निळे ध्वज आणि निळे फेटे, निळे गमछे, उपरणे सारे काही निळे निळे दिसत होते. विविध संघटनांचे, पक्षांचे नेते, पदाधिकारी, प्रतिनिधी, अनुयायी यांची अभिवादन करण्यासाठी प्रचंड मोठी गर्दी झाली होती. निळे ध्वज घेऊन शहरातील वेगवेगळ्या भागांसह ग्रामीण भागातूनही भीमसैनिक पदयात्रेने इथे आले होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीने भडकल गेट तथा शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यावरती हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करून आगळ्या वेगळ्या पद्धतीने जयंती साजरी करण्यात आली. पालकमंत्री संदीपान भुमरे, आमदार संजय शिरसाट, राजेंद्र जंजाळ, भारतीय जनता पक्षाचे नेते तथा माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, राज्याचे ओबीसी व सहकार मंत्री अतुल सावे, शिरीष बोराळकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा माजी खासदार चंद्रकांत खैरे, माजी महापौर नंदकुमार घोडेले, चेतन कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार सतीश चव्हाण, शहराध्यक्ष अभिजित देशमुख यांच्यासह असंख्य पक्ष संघटनांच्या कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती संपूर्ण भारत देशात आणि त्याचबरोबर संपूर्ण जगामध्ये अत्यंत उत्साहात साजरी केली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून संभाजीनगर शहरामध्ये जुबली पार्क येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन केलं आणि जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला भारत देश आहे आणि या भारत देशाची घटना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली आहे. म्हणून या घटनेचा आदर्श ठेवून सर्व आपलं भारत सरकार चालत आहे आणि आपण सुद्धा त्याच्यामधून एकशे चाळीस कोटी जनतेला या जनतेला न्याय मिळतो. मी आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
मी आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगभर यांची जयंती आज उत्सवात ही साजरी केली जाते, आनंदात साजरी केली जाते. या जयंतीनिमित्त मी पालकमंत्री या नात्यानं मी सगळ्याला विनंती करतो की अगदी आनंदात, उत्साहात, शांततेत ही जयंती आपल्याला साजरी करायची. आणि या जयंतीच्या निमित्तानं मी सर्व समाजबांधवांना, पालकमंत्री या नात्यानं मी सर्वांना शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि पुन्हा एकदा सांगतो की आपण सगळ्यांनी आनंदात, उत्साहात जयंती साजरी करावी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज एकशे तेहतीसावी जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त संपूर्ण जगभरामध्ये अतिशय उत्साहात आणि आनंदात ही जयंती साजरी केली जाते. त्याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगरमध्ये पण मोठ्या उत्साहाने संपूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी आज जयंतीचे कार्यक्रम आहेत. संध्याकाळी मिरवणुकी आहेत. मी सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. ही जयंती उत्साहात आणि आनंदात आणि शांततात आपण सगळ्यांनी साजरी करावी. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले विचार घेऊन आपल्या आयुष्यात नेहमीच काम करावं. जी संविधान मान्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आहे त्या हिशोबाने आपण सगळ्यांनी काम करावं अशीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त शहरात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर जगामध्ये अत्यंत आनंदामध्ये आणि जल्लोषामध्ये साजरे केले जाते. बाबासाहेब आंबेडकरांनी जे योगदान या देशासाठी दिलेलं आहे, त्यांचं स्वप्न होतं की माझा देश हा सर्वात पुढे गेला पाहिजे, म्हणून जी घटना त्यांनी लिहिली त्या घटनेमध्ये पहिलं प्राधान्य या देशाला दिलेलं आहे. आज लोकशाहीमध्ये जो अधिकार सर्वसामान्य माणसाला मिळाला पाहिजे, आपण पाहताय निवडणुकीचा हा काळ आहे आणि याच्यामध्ये सर्वात मोठा राजा कोण आहे तर तो सर्वसामान्य मतदार आहे. ही घटनासुद्धा बाबासाहेबांची देण आहे. म्हणून या घटनेच्या आधारे लोकशाहीमध्ये निवडणूक असोत, सर्वसामान्याचे अधिकार असोत की इतर कोणत्याही बाबी असोत, याबरोबर याबद्दल बाबासाहेबांनी जे काही अनंत उपकार या देशावर केलेत, म्हणून आज अत्यंत जल्लोषामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्वसामान्यापासून तर वृद्धापर्यंत सर्वजण साजरी करतायत आणि त्यांना सुद्धा आमच्या कोटी कोटी नमन आणि सर्व नागरिकांना शुभेच्छा.
आज मोठा आनंदाचा क्षण आहे. आज फक्त आपल्या संभाजीनगरला किंवा दिल्लीला किंवा अजून इथं नाही आहे, संपूर्ण जगात त्या ठिकाणी आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे.
ज्यांनी घटना लिहिली ती अजून शंभर वर्ष टिकणारी घटना आहे. दूरदृष्टी पाहून त्यांनी त्या ठिकाणी हे केलं आहे. आज किती महान आहेत ते. ते इंदिराजींनी सांगितलं होतं ते युगपुरुष आहे आणि म्हणून असं सर्वांनीच त्या ठिकाणी केलं. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत त्यांचा संपर्क होता. बाबासाहेब स्वतः माननीय बाळासाहेबांच्या प्रभादेवीच्या घरी यायचे. प्रबोधनकार ठाकरे साहेब सुद्धा त्यांच्या बसायचे आणि प्रबोधनकार ठाकरेंनी त्यांच्यासोबत आंदोलन केलेलं आहे महाडचं चौदार तळ तळीच्या तिथे. म्हणून हा सगळा जर पाहिला तर आज ठाकरे परिवार आणि आंबेडकर परिवार हा खूप क्लोज आहे आणि म्हणून त्यांनी शिवसेना प्रमुखांनी मागे सांगितलं होतं की शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली तर देशाचं चित्र बद बदलेल. आणि म्हणून एक आता हा प्रकार, हा जो एकत्र येण्याचा प्रकार हा शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकत्र केलं आणि सगळेजण आता एकत्रपणे त्यात काम करत आहे.
सर्वप्रथम मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने नतमस्तक होतो आणि आपल्या सगळ्या समाज बांधवांना बाबासाहेबांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. राहता राहिला प्रश्न, यावेळेला बाबासाहेबांची जयंती ही लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर आलेली आहे आणि तो मोसम पाहता खऱ्या अर्थाने या देशाचा कायदा आणि सुव्यवस्था कोणी अवलंबली, कोणी लिहिली, त्या घटनेचं नाव बाबासाहेबांनी आपल्याला ती घटना दिलेली आहे आणि तिला तोडमोड करायचं काम गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये सुरू आहे. मी सगळ्या समाज बांधवाला विनंती करणार आहे की आज बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला एक संकल्प घ्यावा लागेल की मी बाबासाहेबांची घटना कोणालाही तोडू देणार नाही. कोणाचाही हा हिडन अजेंडा आहे की ज्याला ज्यांना ज्यांना अहंकार झाला त्यांनाच त्यांना सगळ्यांना आपल्याला धडा शिकवावा लागेल आणि बाबासाहेब आंबेडकरांची घटना वाचवावी लागेल, एवढंच बोलतो आणि थांबतो.
आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती आहे. मी तमाम भारतवासियांना या दिनाच्या शुभेच्छा देतो. बाबासाहेबांचे विचार आजच्या जमान्यातसुद्धा आपण विसरू शकत नाही. जी घटना त्यांनी या अखंड भारताला दिली त्या घटनेनुसार मार्गक्रमण करण्याची सर्व राजकीय पक्षांना मी विनंती करतो. शुभेच्छा करतो.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंतीचा दिवस आहे. आज संविधानाचे खरं म्हणजे संविधान, आज जे संविधान आहे हा संविधान दिवस म्हणून सुद्धा आपण म्हणू शकतो. भारताला जी राज्यघटना प्राप्त झालेली आहे त्या राज्यघटनेचा आज आदर करण्याचा दिवस आहे. या निमित्ताने मी छत्रपती संभाजीनगरच्या सर्व शहरवासियांना या निमित्ताने आज शुभेच्छा देतो. आणि जो आपला एकोपा आहे, आपला जो आपल्या राज्यघटनेचा जो आधार आहे तो विविधतेत एकता हा त्यातला मूळ मंत्र आहे आणि त्याच्याप्रमाणे या ठिकाणी आपण सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने या ठिकाणी नांदावे राहावे, सुरक्षित राहावे यासाठी आम्ही योग्य बंदोबस्त देखील ठेवलेला आहे. आणि जसं आता पूर्ण संपूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी संध्याकाळी एक मिरवणूक असेल त्यासाठी वेगळा बंदोबस्त आहे. फिक्स पॉईंटच्या स्वरूपात आपण सर्व ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे. मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी येत आहे, लोकांमध्ये उत्साह आहे आणि त्यामुळे प्रत्येक जागोजागी आपण पोलीस या ठिकाणी ठेवलेले आहेत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगभर यांची जयंती आज उत्सवात ही साजरी केली जाते, आनंदात साजरी केली जाते. या जयंतीनिमित्त मी पालकमंत्री या नात्यानं मी सगळ्याला विनंती करतो की अगदी आनंदात, उत्साहात, शांततेत ही जयंती आपल्याला साजरी करायची. आणि या जयंतीच्या निमित्तानं मी सर्व समाजबांधवांना, पालकमंत्री या नात्यानं मी सर्वांना शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि पुन्हा एकदा सांगतो की आपण सगळ्यांनी आनंदात, उत्साहात जयंती साजरी
नव्हे, देशात नव्हे तर जगामध्ये अत्यंत आनंदामध्ये आणि जल्लोषामध्ये साजरी केले जाते.
हॅलो, हां हॅलो.
बाबासाहेब आंबेडकरांनी
हो हो, या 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 या.
जे योगदान या देशासाठी दिले,
हो हो, रामभाऊजी.
त्यांचं स्वप्न होतं की माझा देश हा सर्वात पुढे गेला पाहिजे, म्हणून जी घटना त्यांनी लिहिली त्या घटनेमध्ये पहिलं प्राधान्य या देशाला दिलेलं आहे. आज लोकशाहीमध्ये जो अधिकार सर्वसामान्य माणसाला मिळाला पाहिजे, आपण पाहताय निवडणुकीचा हा काळ आहे आणि याच्यामध्ये सर्वात मोठा राजा कोण आहे तर तो सर्वसामान्य मतदार आहे. ही घटना सुद्धा बाबासाहेबांची देण आहे. म्हणून या घटनेच्या आधारे लोकशाहीमध्ये निवडणूक असोत, सर्वसामान्याचे अधिकार असोत की इतर कोणत्याही बाबी असोत, याबरोबर याबद्दल बाबासाहेबांनी जे काही अनंत उपकार या देशावर केलेत, म्हणून आज अत्यंत जल्लोषामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्वसामान्यापासून तर वृद्धापर्यंत सर्वजण साजरी करतायत आणि त्यांना सुद्धा आमच्या कोटी कोटी नमन आणि सर्व नागरिकांना शुभेच्छा.
गौतम बुद्ध और परम पूज्य डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी को वंदन करते हुए आज सर्वपक्षीय जयंती उत्सव समिति की तरफ से सभी शहरवासियों को, देशवासियों को मैं मेरी तरफ से, परिवार की तरफ से हार्दिक शुभकामनाएं देता हूँ।
आज सर्वपक्षीय के अध्यक्ष होने के नाते जो जो कार्यक्रम यहाँ पर सर्वपक्षीय जयंती उत्सव समिति की तरफ से रखे गए, मैं आपको बताना चाहता हूँ कि ये एक पावन महीना हमें प्राप्त हुआ है। पावन तो पहले से ही था बाबा साहब की जयंती पर, इस साल रमजान ईद, रामनवमी, हनुमान जयंती, महावीर जयंती, महात्मा फुले जयंती, गुड़ी पाड़वा सभी यहाँ पर एक साथ आए इस महीने में। मैं सभी लोगों को उसकी भी शुभकामनाएं देता हूँ। और सर्वपक्षीय की जानिब से पहले कार्यालय उद्घाटन के बाद परम पूज्य भंते जी उनका अन्नदान का कार्यक्रम रखा गया था। उसके बाद वृक्षारोपण का कार्यक्रम हुआ। गुड़ी पाड़वा सर्वपक्षीय जयंती उत्सव समिति ने बनाई। इसके बाद सब में बड़ी बात, इफ्तार पार्टी का जोरों शोरों में बड़ा कार्यक्रम यहाँ सब्जी मंडी पे बागवान हॉल में रखा गया था। फिर महात्मा फुले जयंती साजरी की गई। आज बाबा साहब की जयंती सर्वपक्ष के लोग सभी यहाँ उत्साह में अभिवादन सभा में यहाँ पहुँचे। आने वाले दो दिन बाद रामनवमी है, रामनवमी फिर अगले दिन महावीर जयंती और हनुमान जयंती सभी सर्वपक्षीय की तरफ से तो जयंती उत्सव समिति की तरफ से जोरों शोरों में बनाई जाएगी, ऐसा मैं आश्वासन देता हूँ। और तमाम लोगों को फिर से इस पावन महीने की और बाबा साहब अम्बेडकर जी की जयंती की हार्दिक शुभकामनाएं बधाई देता हूँ।
या देशाचे भाग्यविधाते विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी त्यांना विनम्र असे अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती या देशातच नव्हे तर सर्व जगामध्ये आज आनंदात आणि उत्साहात या ठिकाणी साजरी होत आहे. आणि आज औरंगाबाद येथे सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या वतीनं भडकल गेट येथे अभिवादन सभा घेण्यात आली आणि या अभिवादन सभेमध्ये या सर्व पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या ठिकाणी केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड, गृहनिर्माण मंत्री अतुलजी सावे, डॉक्टर कल्याण काळे, या ठिकाणी मिलिंद शेळके, त्याच्यानंतर नवीन सिंग ओबेराय, रशीद मामू आणि चंद्रकांत खैरे, सतीश चव्हाण हे सर्व मान्यवर उपस्थित होते आणि यांच्या उपस्थितीमध्ये ही अभिवादन सभा या ठिकाणी घेण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मी सर्व औरंगाबादवासियांना, छत्रपती संभाजीनगरवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आज अभिवादन सभा घेण्यात आली. या अभिवादन सभेमध्ये आम्ही बघितलं की संविधान अनेक वक्त्यांनी संविधान बदलणार, संविधान बदलणार अशा पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी केलं आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की संविधान बदलणारा अजून पैदा झालेला नाही. या देशामध्ये सर्व बाबासाहेबांचे पाईक आहेत. इथं अनेक पंतप्रधान येतात आणि जातात. सध्याच्या पंतप्रधानांनी सुद्धा बाबासाहेबांना नतमस्तक झालेले आहेत आणि त्यामुळे संविधान बदलणार नाही.
मित्रांनो,
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती. सर्व भीमसैनिकांना, बहुजनांना चौदा एप्रिलच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस हा अत्यंत तोलामोलाचा दिवस आहे, कारण की ही जयंती केवळ भारतातच नव्हे तर अख्ख्या जगामध्ये ही जयंती आपण अत्यंत उत्साहाने साजरी करत असतो. आज भडकलगेटच्या पायथ्याशी हजारोचा नव्हे लाखोचा समुदाय दरवर्षीप्रमाणे हा इथं येत असतो, कारण की बाबासाहेबाला अभिवादन करण्यासाठी ऊन वगैरे काही न पाहता बाया, माणसं, लेकरं, तरुण मुलं त्यांचा उत्साह ओसंडलेला असतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव एकशे तेहतीसच्या निमित्ताने येथे अभिवादन करण्यासाठी आलो होतो. परंतु समाजाचं आणि समाजातील जे उच्चभ्रू समाजातील लो उधारलेले लोक यांचं बिलकुल या मागण्याकडे लक्ष नाही. म्हणून मी स्वतः कष्ट करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छावणी बंगला नंबर नऊ येथं स्मारक बांधावं आणि त्याचं त्या बंगल्याचं सुशोभीकरण राष्ट्रीय स्तरावर करावं अशी एक माझी मी महाराष्ट्र शासनामार्फत कलेक्टर, पर्यटन खातं, महाराष्ट्र शासन, मंत्रालय.